आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सैन्य दलातील सेवानिवृत्त सैनिक अनिल अहिरे यांचा बागलाण सायकल फाउंडेशनच्या वतीने सत्कार. नवे रामतीर येथील भारतीय सेना दलातील सैनिक अनिल केदा आहिरे हे नुकतेच सैन्य दलातून सतरा वर्ष देशाची सेवा करून निवृत्त झाल्याने त्यांचा बागलाण सायकल फाउंडेशनतर्फे सत्कार करण्यात आलाय. आहिरे यांनी शेतीवर कुटुंबाचा गाडा सुस्थितीत ठेवत प्रतिकूल परिस्थितीत मुलांचे शिक्षण पूर्ण केले. अनिल अहिरे यांनी खडतर मेहनतीचे सैन्य दलात प्रवेश मिळवला. त्यांचे सैनिकी प्रशिक्षण बेळगाव येथे झाले. त्यानंतर पहिले पोस्टिंग जम्मू काश्मीर झाल्यानंतर तेथे त्यांनी सियाचीन, कारगिल, द्रास आदी ठिकाणी सतरा वर्ष सेवा केली. यावेळी बागलाण सायकल फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक सोनवणे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना आहिरे म्हणाले, सैन्य दलातून सेवानिवृत्ती झाल्यानंतर बागलाण सायकल फाउंडेशनतर्फे माझा सत्कार केला. त्यांचे हे प्रेम पाहून माझ्या मनाला समाधान वाटले. युवा पिढीने देशसेवेसाठी व राष्ट्रीय एकात्मतेसाठी वाहून घ्यावे असे आवाहन केले. यावेळी सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक भाऊराव काडे, दीपक अहिरे, हिरामण अहिरे, योगेश बिरारी, जगदीश अहिरे, दत्तू बोरसे, दीपक सोनावणे, शांताराम देवरे, महेंद्र महाजन, रवींद्र भदाणे, नरेंद्र भदाणे, विजय सोनावणे आदी सायकलिस्ट उपस्थित होते. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम, जय जवान जय किसानच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक विनोद पाटील.